तू मला खूप आवडते, तू माझ्याशी बोलत जा, नाहीतर मी तुझ्या भावाला आणि आईवडिलांना मारीन, असं म्हणून एका 13 वर्षीय अल्पवयीन मुलीचा हात धरून तिचा विनयभंग केल्याची घटना राहुरी तालुक्यातील सोनगाव माळेवाडी परिसरात घडली आहे. संबंधित 13 वर्षीय अल्पवयीन मुलगी इयत्ता 8वीच्या वर्गात शिक्षण घेत आहे. ती तिच्या घरापासून शाळेपर्यंत सायकलवर ये जा करते. नेहमीप्रमाणे ती शाळेतून सायकलवर घरी जात असताना सात्रळ परिसरातील पाटाजवळ आरोपी दिगंबर शेडगे यानं तिला रस्त्यात अडवलं. तेव्हा आरोपी शेडगे हा पीडित तरुणीला म्हणाला, तू मला खूप आवडते, तू माझ्याशी बोलत जा, नाहीतर मी तुझ्या भावाला आणि आईवडिलांना मारून टाकेन, अशी त्यानं धमकी दिली. तेव्हा पीडित मुलीनं त्याच्या हाताला झटका देत ती घरी निघून गेली आणि पीडित मुलीनं घरी तिच्या आईवडिलांना घडलेली घटना सांगितली. त्यावर पीडित मुलीचे आईवडील आरोपीच्या घरी समजावून सांगण्यासाठी गेले. तेव्हा आरोपी शेडगे यांनी त्यांना शिवीगाळ दमदाटी करत जीवे मारण्याची धमकी दिली. त्यानंतर पीडित मुलीच्या वडिलांनी राहुरी पोलीस ठाण्यात हजर राहून फिर्याद दिली. त्यावरून आरोपी संजय शेडगे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल पवार हे करतायत. प्रतिनिधी Rajendra Unde, news today 24, Rahuri.